कोणाकोणाला समोसे आवडतात बरं? आवडतात ना? तर आज बघूयात आपण समोस्याची रेसिपी. सगळ्यांचं Gauris kitchen marathi चॅनलमध्ये स्वागत आहे. बघा समोसे किती कुरकुरीत झालेत. अशाच नवनवीन रेसिपीजसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा बरं, मी फोडून पण दाखवते आतून समोसा कसला मस्त झालाय. आता आपण समोसे करायला घेऊयात. एक मोठी परात घ्यायची आहे, त्यामध्ये मैदा घ्यायचा आहे. इथं मी 2 वाटी मैदा घेते आहे. तुम्हाला पाहिजे तेवढा मैदा घ्या तुम्ही वाटीच्या साहाय्याने. आणि मैदा चाळून घ्यायचा आहे. मैदा चाळून घेतल्यानंतर त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. मैद्यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आणि मीठ घालून घेतल्यानंतर नंतर काय करायचं आहे, तर 2 चमचे ओवा असतो तो हातावर घ्यायचा आणि तो असंच चोळून टाकायचा. डायरेक्ट ओवा टाकायचा नाही. ओवा चोळून टाकल्यामुळे त्याला चांगली चव येते ओव्याची. त्यानंतर काय करायचं आहे, तर तेल घालून घ्यायचं आहे. तेल किती घालायचं आहे, तर एक मोठा चमचा तेल घालून घ्यायचं आणि तेल घालून ते चांगलं मळायचं आहे. असा गोळा झाला पाहिजे इथपर्यंत त्यात तेल घालायचं आणि नंतर पाणी टाकून आपण जशी कणिक मळतो तसं मळून घ्यायचं. फक्त ही मळताना काय करायचं आहे, तर घट्ट गोळा मळायचा आहे, जास्त पातळ मळायचा नाही. थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचं आहे, जास्त एकदम पाणी घालायचं नाही, नाही तर आपली कणिक पातळ होण्याची शक्यता आहे. थोडं थोडंच पाणी घालायचं आणि चांगला गोळा घट्ट असा मळून घ्यायचा, एक जीव झाला पाहिजे असा मळायचा. हे बघू शकता किती घट्ट मी गोळा मळलाय. मळून झाल्यानंतर काय करायचं ते एक खोलगट भांड्याच्या साहाय्याने आपण जो मळलेला आहे ना ते झाकून ठेवून द्यायचं. आणि आता आपण काय करणार आहे, बटाट्याचा मसाला समोशासाठी करायला घेणार आहे. त्यासाठी काय करायचं आहे, तर गॅसवरती कढईत ठेवायचे, 2 चमचे तेल घालून जिरे आणि मोहरीची फोडणी द्यायची. जिरे आणि मोहरी चांगली तडतडली पाहिजे. आपले जिरे आणि मोहरी तडतडायला लागलेत, चांगले तडतडून द्यायचे आहेत ते. आणि काय करायचे, जिरे आणि मोहरी तडतडले की आपण जे आलं आणि लसूण आहे ना त्याची पेस्ट करून घातली तरी चालेल किंवा तुम्ही बारीक चिरून टाकलं तरी पण चालेल. ते घालून चांगलं हलवून घ्यायचे, त्याच्यातला कच्चापणा निघून गेला पाहिजे. नंतर त्यामध्ये 2 ते 3 मिरची चिरून घालायची आहे. हिरवी मिरची तुम्हाला आवडत नसेल नाही घातली तरी चालेल. नंतर काय करायचं आहे, त्यामध्ये 1 चमचा धनं कुटून घालायचे. अख्खं धनं घालायचं नाही, थोडंसं कुटायचं आणि मग घालायचं, चांगलं परतून द्यायचं. नंतर काय करायचं आहे, अर्धी वाटी वाटाणे घालते मी, वले वाटाणे घातलेत आणि चांगलं हलवून घ्यायचं. आणि आपले वाटाणे कच्चे राहू नयेत म्हणून काय करायचं, त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि आपले वाटाणे चांगले शिजले पाहिजेत त्या पाण्यामध्ये, थोडंच घालायचं आणि चांगले शिजवून घ्यायचं. हे बघू शकता आपले वाटाणे शिजलेत, जास्त वेळ लागत नाही पाणी घातल्यामुळे लगेच शिजून निघतात. आणि नंतर आपण सगळे मसाला ॲड करणार आहे. आता काय करायचं, त्यात 2 चमचे लाल मिरची पावडर टाकायची आणि चांगलं हलवून घ्यायचं. बेडगी मिरचीची जी पावडर मिळते ती टाकली आहे.
नंतर त्यात 1 चमचा धनेची पावडर टाकायची आहे. जे रेग्युलर मसाले यूज करतो तेच वापरायचे आहेत. नंतर मी 1 चमचा हळद टाकते आहे. हळद टाकून झाल्यानंतर सगळे मसाले आहेत ना ते चांगले हलवायचे. आत्ताच मीठ नाही घालायचं, कारण मीठ घातलं तर आपल्या मसाल्याला पाणी सुटतं आणि तसं पाणी सुटल्यामुळे काय होतं तर आपले समोसे मऊ पडतात, कुरकुरीत राहत नाहीत. आता त्यात मी 1 चमचा गरम मसाला टाकला आणि चांगला हलवून घेते आहे. आणि हलवून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आता आपले मसाले खाली करपू नयेत म्हणून लगेच आपण उकडलेला बटाटा त्यात घालायचा आहे. आणि बटाटा मॅश करून घालायचा नाही, आपण बटाटा काय करणार आहे, हातानेच चुरगळून हातानेच असं फोडून टाकणार आहे. हातानेच बटाटा फोडून टाकल्यामुळे काय होतं तर विकतचे जे समोसे खातो त्यात आपण पाहिलं असेल की जे बटाटे खातो ते दाताखाली लागतात, बटाटे आपल्याला जाणवतात. त्यामुळं आपण बटाटे हाताने फोडून टाकायचे, मॅश करून नाही टाकायचे, पूर्ण त्याचा भुगा नाही झाला पाहिजे. आणि बटाटे घालून चांगलं हलवून घ्यायचे. चांगले मसाले आपले त्या बटाट्याला पूर्णपणे लागले पाहिजेत, एकजीव झालं पाहिजे, असं मिश्रण हलवून घ्यायचे ते. आणि मी जेवढे समोस्याला पीठ घेतलं आहे 2 वाटी पिठासाठी मी जे मसाला तयार करते आहे त्याच्यासाठी मी 7 बटाटे वापरलेत. बघू शकता मी चांगलं हलवून घेते. आता आपले सगळे मसाले ते बटाट्याला लागलेत, एकजीवपणे झालेलं आहे सगळं मिश्रण. असंच हलवून घ्यायचं. आता आपला मसाला आहे ना चांगला परतला गेला आहे. आता काय करायचं आहे तर सगळ्यात शेवटी आपण चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ नेहमी शेवटीच घालायचं, का शेवटी घालायचं हे मी तुम्हाला आधीच सांगितलं आहे. मीठ घालून पण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण मीठ आपल्या भाजीला लागलं पाहिजे, चांगलं हलवून घ्यायचं आहे. आणि सगळ्यात शेवटी काय करायचं, कसुरी मेथी घ्यायची आणि कसुरी मेथी हातावरती घेऊन चांगलं असं चोळून टाकायची त्यामध्ये, जेणेकरून कसुरी मेथीचं चव पूर्ण आपल्या बटाट्याच्या मसाल्याला आली पाहिजे. आता परत एकदा आपला बटाटा मसाला हलवून घ्यायचा आहे, जेणेकरून कसुरी मेथी पूर्ण भाजीमध्ये मिक्स झाली पाहिजे. चांगलं हलवून घ्यायचं. हे बघू शकता मी कसं हलवते आहे. आता काय करायचं, सगळ्यात शेवटी कोथिंबीर बारीक चिरायची आणि कोथिंबीर वरून घालायची आहे. आणि जास्त कोथिंबीर घालायची, खूप सारी कोथिंबीर घालून घ्यायची त्यामध्ये आणि ते हलवून घ्यायचं. समोसे करताना जेवढं महत्त्वाचं समोस्याचं पीठ मळणं असतं तेवढंच महत्त्वाचं बटाट्याचा मसाला करणं असतं, कारण समोस्याला चव हे बटाट्याच्या मसाल्यामुळे येते. त्यामुळे बटाटा मसाला खूप असं चांगला झाला पाहिजे आपला. त्यासाठी सगळ्या स्टेप ह्या प्रॉपर करायच्या. हे बघू शकता माझा बटाट्याचा मसाला तयार झाला आहे. मी आता काय करते, एका ताटामध्ये ते काढून घेते. मी पसरवलं आहे कारण का की ते मसाला गार व्हायला ठेवला आहे थोडासा, कारण आपला मसाला गरम आहे त्यामुळे मी ताटलीत काढून थोडासा पसरून ठेवला आहे. आता काय करायचं आहे, आपण जे मळलेलं कणिक आहे ते बघायचं आहे. आता बघू शकता कशी झाली, एकदम मस्त झालेली आहे. त्यावरती काय करायचं, 1 चमचा तूप घालून घ्यायचं आणि ते एकदा चांगलं मळायचं. तूप घातल्यामुळे काय होतं तर चांगले आपले समोसे कुरकुरीत होतात, त्यामुळे तूप एस्केप नाही करायचं, तूप टाकायचं. आता काय करते मी त्या पिठाचे चांगले गोळे तयार करून घेतले आणि लाटून घेते. चांगले लाटून घ्यायचं. लाटून घेताना काय करायचं, चपातीगत नाही लाटायचं, अंडाकृती आकाराचं चपाती लाटायची, गोल नाही झाली पाहिजे, अंडाकृती झाली पाहिजे. हे बघू शकता मी कशी लाटून घेतेय, असाच आकार झाला पाहिजे. हे बघू शकता माझ्या अंडाकृती चपाती लाटून झाली आहे. आता काय करायचं तर चाकूच्या साहाय्याने बरोबर मधून त्याचे दोन भाग करून घ्यायचे आणि एक भाग हातावरती उचलून घ्यायचा. आणि आपल्याला आता पाणी लागणार आहे, जेणेकरून जिथून आपण चाकूच्या साहाय्याने कापले त्या साईडला काय करायचं, पाणी लावून घ्यायचं आणि पाणी लावून त्याचा आकार असा करून घ्यायचा आहे समोस्याचं आपल्याला बटाट्याचा मसाला भरण्यासाठी. हे बघू शकता मी कसं केलंय ते. हे नीट करून घ्यायचं आणि सगळं चिटकून घ्यायचं, हाताच्या साहाय्याने दाबून घ्यायचं. आणि हे बघा असं हातावरती ठेवायचं आणि त्यामध्ये आता आपण काय करणार आहे, बटाट्याचा मसाला भरणार आहे. बटाट्याचा मसाला जास्त पण नाही भरायचा, एक चमचा बटाट्याचा मसाला भरायचा. आणि हलवाईसारखं होण्यासाठी काय करायचं, परत एकदा त्याला पाणी लावून घ्यायचं, जेणेकरून आपला समोसा असा सुटला नाही पाहिजे. आणि पाठीमागच्या साईडने काय करायचं, त्याला एक निरी एक घडी घालून घ्यायची आणि दाबून घ्यायचं आहे आणि असं खाली ठेवायचा समोसा. आपला समोसा बसला पाहिजे. आपला समोसा बसला की म्हणायचं की आपला समोसा नीट झाला आहे. आणि परत एकदा दाबून घ्यायचं, जेणेकरून आपला समोसा फुटला नाही पाहिजे. परत एकदा अजून एकदा मी समोसा करून दाखवते, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. हे बघा मी हातावर घेतलं आहे अर्ध कापून आणि त्यानंतर जिथून कापलं आहे त्या साईडला पाणी लावून घ्यायचं आहे आणि ते असं दुमडायचं, एकावरती एक ठेवून ते चिटकून घ्यायचं आहे. हे बघू शकता कुठलीही साईड नाही राहिली पाहिजे आणि चांगलं दाबून घ्यायचं, जेणेकरून आपला समोसा फुटला नाही पाहिजे. असं हातावरती ठेवायचं आणि त्यामध्ये एक चमचा बटाटा मसाला भरायचा आहे, जास्त भरायचा नाही. हे बघा एक चमचा, परत एकदा वरून पाणी लावून घ्यायचं, पाठीमागे एक घडी घालायची आणि नंतर काय करायचं तर हे चिटकून घ्यायचं. हे बघू शकता, आणि चांगलं दाबून घ्यायचं आणि खाली ठेवून परत एकदा दाबून घ्यायचं. आपला समोसा बसतोय. हे बघा आता अशाच पद्धतीने सगळे समोसे करून घ्यायचेत. हे बघा मी सगळे समोसे करून घेतले. 2 कप वाट्यांचे बघा एवढे समोसे झालेत. अशा पद्धतीने तुम्ही 1 ते 2 दिवस फ्रीजमध्ये समोसे ठेवून गरम गरम तळून खाऊ शकता. त्यासाठी काय करायचं, एका भांड्यामध्ये किंवा डब्यामध्ये आपले समोसे काढून घ्यायचे, जे नंतर तळायचे. त्यावरती असा पेपर लावायचा, त्यावरती एक झाकण ठेवायचं आणि फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आणि जेव्हा पाहिजे तेव्हा तळायचे समोसे. आता आपण समोसे तळायला घेऊयात. त्यासाठी काय करायचं, कढईमध्ये तेल घालायचं आणि तेल गरम करायचं. जास्त पण गरम नाही झालं पाहिजे, सोमट तेल झालं की काय करायचं, त्यामध्ये समोसे घालून घ्यायचे आणि समोसे घातल्यानंतर काय करायचं, तर समोसे तळून वरती येईपर्यंत वाट पाहायचं, लगेच समोसे हलवायचे नाहीत. हे बघू शकता समोसे चांगल्या पद्धतीने तळायला लागलेत आणि आपले समोसे तळून वरती यायला लागलेत. हे बघू शकता अशा पद्धतीने समोसे वरती आल्यानंतरच ते हलवायचे, त्याच्या आधी हलवायचे नाहीत. आता उलटून घ्यायचे. हे बघू शकता अशा पद्धतीने, जास्त त्याला हलवायचं नाही, एकच बाजूने फक्त त्याची बाजू पलट करायची आणि हलवून घ्यायचं ते. आता आपले समोसे तळतायत.
हे बघू शकता, आपल्या समोसाचा कलर बदलायला लागलाय. चांगला लालसर कलर येईपर्यंत आपले समोसे तळायचे. हे बघू शकता, आपल्या समोस्याला लालसर कलर आलाय. आता आपण समोसे काढून घ्यायचेत. ह्या स्टेपला समोसे काढायचे, जास्त तळून द्यायचे नाहीत, कारण तेल गरम असल्यामुळे, समोसे गरम असल्यामुळे बाहेर काढले तरी समोसाचा कलर अजून बदलतो. त्यामुळे समोसे आता काढून घ्यायचेत. एका ताटामध्ये मी समोसे काढून घेतेय. समोस्यातलं सगळं तेल झाऱ्याच्या साहाय्याने नितळायचं आणि समोसे काढून घ्यायचे. समोसे काढल्यानंतर लगेच दुसरे समोसे तळाय टाकायचे नाहीत. 30 सेकंद ते 1 मिनिट थांबायचं, तेल थोडंसं गरम होऊन द्यायचं आणि मगच समोसे तळायला टाकायचे, लगेच टाकायचे नाहीत. आता मी दुसऱ्या घाणा तळायला टाकते, हे बघू शकता. आता परत मी 4 समोसे तळायला घातलेत. आता परत तेच समोसे वरती येईपर्यंत वाट पाहायची. समोसे तळून वरती आल्यावरतीच त्याला हलवायचं, तोपर्यंत समोसे उलटायचे नाहीत. हे बघू शकता, समोसे वरती आलेत आणि मी चांगलं तळून घेते. हे बघू शकता, माझे समोसे तळून झालेत. आता मी समोसे काढून घेतेय. अशाच पद्धतीने मी सगळे समोसे तळून घ्यायचेत. त्यातलं तेल नितळायचं आणि सगळे समोसे ताटामध्ये काढून घ्यायचेत. हे बघू शकता, माझे सगळे समोसे तळून झालेत आणि मी ताटामध्ये काढून घेतलेत. आता मी त्याला सर्व करते. हे बघू शकता, मी ताटामध्ये समोसे सगळे काढून घेतलेत आणि त्याच्यावरती कोथिंबीर आणि शेव टाकून मी त्याला सर्व केलंय. तुम्ही अशा पद्धतीने समोसा चाट पण करून खाऊ शकता. समोसे तोडून एका ताटलीमध्ये घ्यायचेत, त्याच्यावरती चिंचेचं गोड पाणी घालायचंय आणि चिंचेचं गोड पाणी घालून झाल्यानंतर त्याच्यावरती शेव घालून घ्यायची आहे. आणि शेव घातल्यानंतर काय करायचंय तर चिरलेला कांदा टोमॅटो घालून ते सर्व करायचे. हे बघू शकता, अशा पद्धतीने तुम्ही समोसा चाट पण करून खाऊ शकता. माझे समोसे करून झाले, तुम्ही केले की नाही? केलेत ना? मग मला कमेंट करून कळवा कसे झालेत. तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.